भरपूर शेतकरी हे वांगी पिकाची शेती करत असतात. ही शेती करत असताना वांगी पिकावर सर्वात मोठा भयंकर रोग येतो तो म्हणजे वांगी गोजे होणे. आणि वांगी गोजी झाले की त्याच्यावरती काही उपाय नाही असंच म्हटलं जाईल. कारण शेतकरी सगळे औषधं उपाय करून दुसरे जे रोग असतो ते नाहीसा करतो, पण जर वांगी पीक गोजी झालं का ते म्हटलं तर शेतकऱ्याला खूप अवघड होतं. कारण वांगी पीक गोजी होणे याच्यावर काही उपाय नाहीच असं म्हटलं जाईल. तर तुम्ही पाहू शकता वांगी पीक गोजे होणे म्हणजे नेमकं काय, तर हे पहा. तर तुम्ही अशा पद्धतीचं वांगी पिकाचं झाड हे गोजी होत असतं, अशा प्रकारचं ते होतं आणि फळ पण त्याला वाकडे लागत असतात. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं हे फळ होऊन जातं आणि पांढरं पांढरं फळ असं होत असतं. तर मंडळी, याला आपण किती का औषध उपचार केले तर फरक नाहीच पडत असं म्हटलं जाईल. जे झाड गोजी झालं आहे त्याला उपटून फेकून दिल्याशिवाय पर्याय नाही. आणि हे आता हे वांगीचं पीक झाड गोजू झालं म्हटलं तर एक व्हायरस पद्धतीचं आहे. हे झाड गोजू झालं की त्याच्या बाजूचं सुद्धा वांगी झाड एक गोजं करत असतं. त्यासाठी म्हणतो जर आपले वांगी पीक गोजं झालं असेल तर त्याला डायरेक्ट उपटून फेकून देऊ शकता.